आजची सभा माझ्या दृष्टीने एक वेगळी सभा आहे, कारण यापूर्वी आपण सहकारामधल्या अनेक निवडणुका लढवल्या आणि त्या लढवत असताना त्याची जबाबदारी एकदा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्यावर दिली की मग मला त्याच्यामध्ये काही बघायला लागत नव्हतं. परंतु यावेळेला उमेदवारी निश्चित करताना काही गोष्टी घडल्या आणि आपल्यातले एक सहकारी देवदत्त निकम आणि बाळासाहेब बानफिले जे पक्षाचे कार्याध्यक्ष आहेत त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली आणि ती भूमिका घेत असताना एक वेगळा पॅनल तयार केला आणि थोडक्यात पक्षालाच आव्हान देण्यासारखी भूमिका ही घेतली आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक प्रकारचा रोष आहे आणि तो रोष आपल्याला मनामध्ये ठेवून उद्याच्या अठरा तारखेला अठ्ठावीस तारखेला सकाळी आठ ते चार या वेळामध्ये आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन आपलं मतदान आपण त्या ठिकाणी करायचं. मतदान करत असताना तुम्हाला तर सगळं सांगितलंच असेल की सोसायटी गटामध्ये सात जागा, ग्रामपंचायत गटामध्ये दोन जागा, महिलांची एक जागा, महिलांच्या दोन जागा, ओबीसीची एक जागा, एन टी व्हीजेएनटीची एक जागा आणि हमाल व्यापारी व्यापारी यांच्या जागा अशा सगळ्या मिळून साधारणपणाने अठरा जागा मार्केट कमिटीमध्ये निवडून द्यायच्या. त्याच्यामधले व्यापारी गटामधले आणि आडते गटामधले तीन उमेदवार पहिल्याच वेळेला बिनविरोध झालेले आहेत. काकांनी असं सविस्तर सांगितलं मी काही इतकं त्याच्या संदर्भात बोलणार नाही, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो, आज मी जो या ठिकाणी उभा आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या साठी उभा आहे आणि आपल्याला सगळ्यांना भेटून प्रत्यक्षामध्ये विनंती करून ही जी आपली मार्केट कमिटी आहे, मार्केट कमिटी अन्य संस्थांच्या संदर्भामध्ये आपण जसं पुढे गेलो त्याच पद्धतीनं ही मार्केट कमिटी आपल्याला पुढे घेऊन जायची. उमेदवारांचा परिचय करून दिला. जवळजवळ शंभर टक्के उमेदवार हे नवीन उमेदवार आहेत आणि त्याच्यातले अनेक उमेदवार हे तरुण उमेदवार आहेत. आता माझ्या गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या राजकारणामध्ये जुन्या जाणत्या मंडळींनी मनापासून साथ दिली, आजही देत आहे. पण आता आपल्याला हळूहळू तरुणांना संधी दिली पाहिजे, म्हणून मग आपण साखर कारखाना असेल, शरद सहकारी बँक असेल, मार्केट कमिटी असेल, या संस्थांच्या मध्ये या तरुण पिढीला उमेदवारी दिलेली आहे. आता असं म्हटलं जातं किंवा जाणीवपूर्वक उमेदवारी टाळली, जाणीवपूर्वक उमेदवारी टाळायचा प्रश्न येत नाही, कारण काकांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये कुठलीही निवडणूक असली तरी तालुक्यातले पक्षाचे चार पाच सहा लोक कोण असतील ते एकत्र बसतात. आलेल्या सर्व नावांच्या बद्दल, सर्व भागाबद्दल, सर्व समाजाबद्दल विचार विनिमय करून एक मताने त्या ठिकाणी नावं पाठवायचा प्रयत्न असतो आणि एक मत जर झालं नाही तर मग तिथं पॅनल दोन नावं किंवा तीन नावं पाठवायची असतात. आणि मग एकदा ते माझ्याकडे आलं शेवटच्या क्षणाला की मी त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतो आणि पक्ष त्याप्रमाणे जाहीर करतो. आणि आजपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांनी हे मानलं, पण आता यावेळेला झाली थोडीशी गडबड.
आता काही काही लोक इतकं पुढे गेले की दिलीप वळसे पाटलांना विधानसभेला दुसरा उमेदवार नको म्हणून भीती वाटायला लागली का? दिलीप वळसे पाटील कशाची भीती बाळगणार नाही आणि ज्या जनतेने तुम्ही भरभरून मतदान दिलं आणि त्याच्यामुळे मी जे काम करू शकलो त्याच मतदारसंघामध्ये तुम्ही सांगाल त्या दिवशी मी थांबायला सुद्धा तयार आहे. पण हे असं राजकारण, आणि मी दोनदा तीनदा त्या दिवशी रात्री बोललो, त्यांनी अटी घातल्या. एक तर मला सभापती करा मार्केट कमिटीचं, नाही तर मग बाळासाहेब बेंडे यांचा राजीनामा घ्या आणि तिथं मला सभापती करा, चेअरमन करा कारखान्यामध्ये. आता पक्ष जर आपण असा अटीतटीवर चालवायला जर लागलो तर कसं होणार? आणि मग त्यांनी मला सांगितलं काही झालं तरी मी उभा राहणार, मी कुठल्या परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही. आणि ते आज उभे आहेत, ते त्यांच्या पद्धतीने प्रचार करतायत. माझं आपल्याला सगळ्यांना एकच सांगणं आहे, या ज्या संस्था आहेत या संस्था समाजाच्या संस्था आहेत, या काही आमच्या कुटुंबाच्या मालकीच्या संस्था नाही आहेत. आणि म्हणून या संस्थांच्या मध्ये चांगले पदाधिकारी असणं, आपल्याकडे कार्यकर्ते खूप आहेत, त्यांना त्याच्यामध्ये संधी मिळणं, या सगळ्या गोष्टी करून त्याच्यामधून त्या संस्थांचा कारभार लोकांच्या हिताच्यासाठी आपल्याला चालवायचा प्रयत्न आपण सगळ्या संस्थांच्या मध्ये केलेला आहे आणि याही संस्थेमध्ये आपण तेवढ्याच ताकदीने हा प्रयत्न करू. माझी शंभर टक्के खात्री आहे की या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच्या सर्व जागा विजय होतील, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. ते उमेदवारांच्या आहे यादी म्हणजे कोणते कोणते उमेदवार निवडून द्यायचे ते मी सांगतो. रामचंद्र राम गावडे, शिवाजी बाबूराव ढोबळे, संदीप दत्तात्रय थोरात, सचिन हरिभाऊ पानसरे, वसंतराव बाबूजी भालेराव, गणेश सूर्यकांत वाघ, अरुण ठकाजी हागोणे, रत्ना विकास गाडे, मयुरी नंदू भोर, जयसिंग पुंडलिक थोरात आणि सखाराम धोंडू गबाळे. ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये सोमनाथ काळे आणि निलेश विला निलेश विलास थोरात. अनुसूचित जातीमध्ये संदीप चप्पे, आर्थिक दुर्बलमध्ये बाळासाहेब अरुण अरुण शांताराम बांगर. हे जेवढे ना उमेदवार मी वाचले एवढ्याच लोकांना माझा पाठिंबा, याच्यापेक्षा दुसरा कोणाला पाठिंबा नाही. त्यामुळं कोणी फोटो लावला, कोणी झेंडा लावला, कोणी काय झालं तर तुम्हाला कन्फ्यूज व्हायचं काही कारण नाही. शेवटी हा पक्षाचा निर्णय आहे, पक्षाने घेतलेला निर्णय आहे आणि विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे. आणि त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी, माझी खात्री आहे की या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान घडवून या आपल्या भीमाशंकर सहकार पॅनेलला विजयी करावा अशा प्रकारची विनंती मी करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.